जय जिजाऊ, जय शिवराय. दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट या गड किल्ल्यावरती भारतीय नौदलाचे जनक म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या घटनेला अवघे सात ते आठ महिने उलटून जात नाही तर तो पुतळा त्या ठिकाणी कोसळला. यामध्ये महत्वाचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक बांधकामामध्ये झालेला खूप सारा भ्रष्टाचार. करोडो रुपये खर्च करून हे स्मारक त्या ठिकाणी बनवण्यात आलं, परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनाखाली, यांच्या देखरेखीखाली हे सगळं काम त्या ठिकाणी चालू होतं. परंतु या हलकट लोकांनी महाराजांच्या पुतळ्याच्या बांधकामामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला. म्हणजे हे काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलं, त्याच्यामुळेच हा पुतळा त्या ठिकाणी ढासळला. आता कारण त्याला एक देण्यात येत आहे या लोकांकडून की जोराचे वारे वाहत असल्यामुळे या पुतळ्याची पडझड झाली. अरे पण त्या, तो जो स्पॉट आहे तो समुद्र किनारपट्टीला लागून आहे, त्या ठिकाणी वारे वाहणार हे तर सर्वश्रुत होतं, सगळ्यांना माहितीच होतं. परंतु कोणत्याही कामामध्ये इमानदारीचं रक्त त्या ठिकाणी अंगात वाह वाहावं लागतं. या हरामखोरांनी महाराजांना सुद्धा सोडलं नाही. जो आपटे आहे, जो कंत्राटदार आहे या पुतळ्याच्या बांधकामाचा, जो ज्याने ह्या मूर्तीची डिझाईन तयार केली आणि हे सगळं काम त्या ठिकाणी त्याने पूर्ण केलं, तो या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अत्यंत जवळचा नातेवाईक असल्यामुळं त्याला हे काम देण्यात आलं. जो पोरगा चोवीस वर्षाचा आहे, त्याला कोणत्याही पुतळ्याच्या कामाचा अनुभव नाही, त्यांना कधी कोणतेही काम त्या ठिकाणी केलेले नाही. उगा दोन अडीच फुटाच्या मूर्तीपर्यंत त्यांनी मूर्ती आतापर्यंत तयार केल्या, परंतु का देण्यात आलं काम की का की तो त्यांचा नातेवाईक आहे, त्यांच्या समाजाचा आहे, त्याच्यामुळे ते काम त्याला देण्यात आलं. परंतु त्या हरामखोरांनी सुद्धा इतका थर्ड क्लास काम त्या ठिकाणी पुतळ्याचं केलं. ज्यावेळेस पुतळा बनला होता ना, त्यावेळेस सगळ्या शिव शिवशंभू प्रेमींना लक्षात आलं की हा पुतळा जो आहे तो एकदम साधा आहे आणि याची जी डिझाईन आहे ती एकदम असं रुबाबशीर राजेशाही डिझाईन या पुतळ्याची नाहीये. हे सगळ्यांना लक्षात आलं त्यावेळेसच. त्यावेळेसच या पुतळ्याचं बांधकाम ज्यावेळेस झालं किंवा उद्घाटन समारंभ त्या ठिकाणी आटपला, त्यावेळेसच शिवप्रेमींच्या मनामध्ये कुठेतरी खटकलं होतं की हा पुतळा काही व्यवस्थित बांधण्यात आलेला नाहीये, कारण की त्याच्या डिझाईन उगा काहीतरी आपलं कापड गुंडाळ्यासारखं हा पुतळा त्या ठिकाणी उभा होता. परंतु हे सगळं घाईगडबडीत का करण्यात आलं? ज्या पुतळ्याचं काम तीन वर्षे किमान चालायला पाहिजे होतं, त्या पुतळ्याचं काम ह्या लोकांनी फक्त पाच सहा महिन्यामध्ये तयार करून घेतला तो पुतळा. आणि त्या ठिकाणी त्या गडबडीमुळं, यांच्या घाणेरड्या राजकारणामुळं आणि यांच्या घाणेरड्या भ्रष्टाचाराच्या सिस्टममुळं या ठिकाणी सर्व शिवशंभू प्रेमींच्या आता भावना दुखावलेल्या आहेत. या येणाऱ्या निवडणुकांमध्ये निश्चितपणाने याचे परिणाम राज्य सरकारला, केंद्र सरकारला नक्कीच भोगावे लागतील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की आपले तेच काही बांडगुळ आहेत की ते या सरकारचं पाठराखण करत आहे, त्यांचे कार्यकुत्रे. अरे काहीतरी टेंडरचं काम मिळेल, काहीतरी तुमची दुकानदारी चालू होईल या आशेवरती जर तुम्ही त्यांची पाठराखण जर करत असाल ना, तर थुये तुमच्या जीवन जिंदगीवरती. म्हणजे कोणत्या गोष्टीची च्या बाबतीमध्ये सरकारची पाठराखण आपण केली पाहिजे, आपल्या नेत्याची पाठराखण केली पाहिजे, याच्या पण काही लिमिटेशन असतात, मर्यादा असतात. परंतु सगळ्या मर्यादा तुम्ही ओलांडलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये जे विरोध करायला लागले का त्यांना विरोध करण्याचं काम या लोकांच्या कार्यकर्ते कुत्रे करतायत. त्याच्यामध्ये मराठा समाजाचे तर सगळ्यात जास्त पोर आहेत की ते विरोध करतायत. का तुम्ही राज्य सरकार वरती टीका करायला लागले? का तुम्ही आपण दुसरा पुतळा बांधू, अरे दुसरा पुतळा बांधू हे ठीक आहे ना, परंतु हाच पुतळा जर का चांगल्या उत्तम क्वालिटीचा जर का बांधला असता तर इतकी मोठी घटना झाली नसती. या देशाचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या स्वराज्याला आदर्श मानून बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिलेली आहे. हा देश, ही सगळी सिस्टम या महापुरुषांच्या विचारावरती चालते. परंतु तुमच्या घाणेरड्या निर्लज्जपणाच्या राजकारणामुळे, भ्रष्टाचारामुळे या सगळ्या गोष्टी घडतायत. त्याचा जाहीर आम्ही निषेध करतो.